महायुती सरकारनं महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. खरं तर या योजनेला महाविकास आघाडीचा घटक असणाऱ्या काँग्रेसचा विरोध आहे, पण अगदी लाडक्या बहिणीसारखीच एक योजना काँग्रेस कर्नाटकमध्ये राबवत आहे, जिचं नाव आहे gruhalakshmi yojana. अगदी कर्नाटक सरकारच्या योजनेप्रमाणेच लाडकी बहीण योजना देखील आहे, पण समसमान योजनेसाठी काँग्रेसनं वेगवेगळी भूमिका घेतली आणि त्यात आता मोठा गाजावाजा करत घोषणा केलेली gruhalakshmi yojana ही वादात सापडली. नेमकं काय घडलंय त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. काँग्रेसने कर्नाटकमधील आपल्या निवडणुकी जाहीरनाम्यात ज्या 5 हमी दिल्या होत्या त्यातील एक महत्त्वाची हमी होती ती म्हणजे गृहलक्ष्मी योजनेची. राज्यातील महिलांना दरमहा 2000 रुपये देण्याची मदत करणारी ही योजना काँग्रेस सरकार निवडून आल्यावर सुरू देखील करण्यात आली. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांसारख्या बड्या नेत्यांच्या हातून या योजनेचा शुभारंभ झाला. पण तब्बल 3 महिने उलटून गेले तरी कर्नाटकमधील महिला लाभार्थ्यांना लक्ष्मी काही बघायला भेटलेली नाहीये. मागच्या वर्षी 15 ऑगस्टला सुरू झालेल्या या योजनेचा काही अपवाद वगळता मे महिन्यापर्यंत ठीकठाक कार्यक्रम सुरू होता. मात्र मागील 3 महिन्यांपासून हे पैसे न आल्यामुळं योजना बंद झाली की काय अशी म्हणण्याची वेळ आता कर्नाटकमधील महिला विचारू लागलेत. पण किमान सरकार दरबारी तरी योजना बंद झाल्याची, थकबाकी असल्याची कोणतीही नोंद नाहीये. मुख्यमंत्री सिद्धरामय्या योजनेची रक्कम केवळ एका महिन्याची थकीत असल्याचं सांगतात खरं, पण वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. विधानसभा निवडणुकीत फक्त 2 वेळा योजनेचे पैसे आल्यानंतर पुन्हा सरकारनं कोणतीही रक्कम जमा केलेली नाहीये असं स्पष्ट म्हणणं महिला लाभार्थी म्हणतायत. त्यामुळं या निमित्तानं काही मूलभूत प्रश्न आता पडतायत. महाराष्ट्रात महायुती सरकारनं आणलेल्या लाडकी बहीण योजनेला काँग्रेस एकीकडे विरोध करतंय. आवश्यकता वाटली म्हणून सुप्रीम कोर्टाचेही दरवाजे ठोठवण्याची तसदी काँग्रेसने घेतली. पण महिलांना पैसे देण्याच्या धर्तीवर काँग्रेसने हिमाचल प्रदेश आणि कर्नाटकमध्ये मात्र अशाच योजनेची घोषणा केली, त्याला मात्र विरोध नाहीये. यावरून काँग्रेसच्या दुप्पटी भूमिकेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ लागले. त्यामुळं महिला, वंचित, गरीब कल्याणासाठी आम्ही आहोत असं म्हणणाऱ्या काँग्रेससाठी निवडणुकीआधी मात्र एक आणि निवडणुकीनंतर एक अशा घेतलेल्या स्टँडमुळं पक्षाला टीकेचं धनी बनावं लागतंय, एवढं मात्र नक्की. म्हणूनच महाराष्ट्रात महायुती सरकारनं अशाच काहीशा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला काँग्रेसने केलेला विरोध हा फक्त राजकीय भूमिका म्हणूनच घेतलाय असा आरोपही आता केला जातोय. त्यामुळे काँग्रेसने महिलांसाठी घोषणा केली आणि वाया गेली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतं? कर्नाटकमधील काँग्रेसच्या गृहलक्ष्मी योजनेबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.